मावशी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, राजा तुमच्या दावणीला आहे, 5 वर्षापासून तुम्ही सांभाळताय.
हा.
आज माणूस घरात नसला तरी त्या राजाला सांभाळणारी एक बाई,
हा.
दावणीच्या लक्ष्मीला सांभाळणारी घरातली गृहलक्ष्मी त्याला चांगल्या पद्धतीनं सांभाळती, तर काय अनुभव सांगाल तुम्ही?
हा. काय म्हणजे सगळं माझं मी सांभाळते, फक्त पोरं वैरण आणून देते ती, बाकीचं घालणं चारणं सगळं माझं मी बघते. पण मला त्याला म्हणजे असं दुसऱ्याने वाईट बोललेलं चालत नाही, त्याचं मला लय वाईट वाटतं. कारण कसं आहे ते म्हणजे एक माझा एक मुलगाच म्हणून मी त्याला सांभाळलेला आहे ना, म्हणून मला त्याचं वाईट वाटतं.
हम्म हम्म.
कारण त्याला असा जर गुलाल जर पडना तर तो अक्षरशः आपण माणूस रडत नाही, पण तो रडून दाखवतो मला, म्हणून मला त्याचं खूप वाईट वाटतं.
बर.
म्हणून त्याला कुणी बोललेलं मला चालत नाही.
बर.
हा, एवढं मथुर आहे त्याला.
पहिला गुलाल त्याचा पुसेगावचा हिंदकेसरी मान मिळाला आणि त्याच्यानंतर काय होतं, तुम्ही काय तुमच्या आनंद काय होता तुमचा?
हा. आनंद भरपूर होता, माझ्यापेक्षा सगळ्या आकबंद महाराष्ट्राला आनंद होता. मला एवढा नसला तरी महाराष्ट्राच्या लोकांना आनंद आहे, हीच मला मोठा अभिमान आहे ना माझा.
हां. बर.
माझ्यापेक्षा त्याच्यावर किती तर लोक प्रेम करते ती.
नक्कीच.
हा.
राजा कोणाच्या हातावर जास्त आहे?
माझ्या.
गोठ्यावर?
हो, सगळं माझं मीच बघते त्यांचं.
बर. मग किती लेख आहे तुम्हाला?
मला राजा सकट चौघ जण आहेत.
राजा तुमचा लेकच आहे.
माझा लेक आहे ती 4 नंबरचा, त्यानं मला मला लेक नाही तर त्यानं लेक सुद्धा मिळवून दिलेली आहे राजानं मला.
बर.
हा, एवढं त्यानं केलेलं आहे माझं.
राजा काय नेमकं कसं नियोजन करता तुम्ही गोठ्यावर त्याचं? तुम्हाला ज्यावेळेस मैदानावर जात होतो त्यावेळेस कसं करता?
मग काय मला असं मैदानात जायचं आता दुसरी दिवशी आहे म्हटल्यावर मला पहाटे 3 वाजल्यापासून झोप लागत नाही.
बर.
मी पहाटे 3 वाजता उठून सगळं त्याचं स्वयंपाक बिपाक करून सगळं मी घरातनं स्वयंपाक करून देते.
हम्म.
किती बी वाजता 5 वाजता जायचं झालं तर मी पहाटे 5ला त्यांचं चपात्या म्हणा, भाजी, त्याचं पाणी, त्याचं काय काय लागतं हे सगळं माझी मी भरून देते.
तुमच्या हाताने खातो, बाकीच्या घरच्या लोकांच्या?
हो, माझ्याच हातात. नाही, आता आता मला वाटतं या 2 वर्षात तर ह्यांनी कुणीच चारले नाही. आज ती चाराय गेलं होतं तर आज तोपर्यंत तो आजारी पडला म्हणून त्यांनी खाल्लं सुद्धा नाही.
हां. बर.
असा बैल आहे तो.
मग
आणि इथनं तुम्ही दुसरीकडे नेऊन बघा 4 दिवस सुद्धा, पण तो खाणार नाही, वैरण सुद्धा खाणार.
हम्म. गोठ्यावर जायच्या वेळेस काय करता तुम्ही? तुम्ही गाडीत भरून देता म्हणे ऐकलं असं.
हो, म्हणजे जाया टायमाला मी पोरासनी जरा माराय पळतो ना, मग आम्ही दोघं नवरा बायको आम्ही आपलं टेम्पोत मी भरून देतो आणि नंतर मी येते. पण एवढा आहे, ज्यानं ज्या दिवशी तो मैदानावर जाताना तो काही खात नाही त्या दिवशी आपण बी उपाशी राहतो.
हम्म.
हाय असे बैल मैदानातनं माघारी येऊस तर आपण सुद्धा अन्न खायचं नाही.
बर. आणि राजा रिटर्न परत आल्याच्या नंतर, गुलाल घेऊन आल्याच्या नंतर काय परिस्थिती असते तुमच्यात?
राजा गुलाल घेऊन माझ्यात असतोय ते असतोय, पण राजा बी असा जर गुलाल घेऊन आला का असं खाद्य चारायला वैरण टाकाय गेली का पोपळून येऊन खातो.
कसं कनेक्शन असतं दोघात? हम्म हम्म
आणि गुलाल जर पडना तर मग नाही, गप्पच उभा राहतो जिथं जाग्यावर. मग जेव्हा आपण म्हणावं बाळा खा बाळा खा, तेव्हा एक 10 मिनिटानं ती एक दोन घास खातो.
बर.
एवढं आहे ते.
तुमचं नाव सांगा ना एकदा.
माझं वनिता बाळासाहेब माने.
बरं, एका D.Ed झालेल्या माणसाच्या पत्नी आहे तुम्ही आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राचं दैवत बैलगाडा क्षेत्रातलं एक मोठं नाव घरनिकीचा राजा, त्याच्या आई आहे तुम्ही.
हा. हा. होय की. मग कसं आहे, आपण एकाला समजा आपण कसं एखाद्या लेकाला जन्म देतो तसा त्याच्या आईने त्याला जन्म दिलाय, पण सांभाळ सगळा मी केलेला आहे.
तर कसं वाटतं तुम्हाला? सांभाळ तुम्ही केला, बरोबर.
त्याच्यामुळं लोक बाकीची म्हणतो ती विकून टाका विकून टाका, पण माझ्या तोंडात अजून सुद्धा विकायचं आलं नाही.
हम्म, हम्म.
मस्त आता बी म्हणते ती माणसं पाय वर धरलाय म्हणून आता बैल संपला, पण बैल संपत नाही. मी हाय तोपर्यंत तर बैल पळायचा कमी येत नाही, एवढं माझं मत आहे. किती बी कुणी बी काय बी करू द्या, एका दोन मैदानात हारला म्हणून काय बैल संपत नसतो.
तुम्ही मैदानावर जाता का एखाद्या गेल्या एखाद्या आतापर्यंत?
मी नाही मैदान नाही. मला वाटतं एका काशीगावच्या मैदानावर तेवढी गेलती, वाळव्याच्या.
बर.
हा, तेवढी.
काय झालं होतं त्या मैदानात मग?
त्या मैदानात मी जाऊन तिथनं आली आणि सेमीला मार खाल्ला.
अच्छा, म्हणजे तुम्ही गेल्याचा राग मानला राजाने.
हा, माझा राग मान.
तुम्ही असत्या तिथं तर 100% गुलालात राहिला असता.
हा, मी म्हणजे मग इथं कोण नसतं ना, मागं कोण नाही ना.
हां.
मी एवढं जनावर त्याच्यासाठी सोडून मी कुठं जात नाही. मी साधी गावात जात नाही राजाला सोडून, नाही जात.
बर. घरी बघता का मग लाईव्ह हे चालतं जे सगळं मैदान?
हो होय होय. ते मॅडमनं मला म्हणजे लेक मानलेली आहे, तिनं मोबाईल बिबाईल सगळं घेऊन दिलं.
कोणी?
ती अंगापूरची मॅडम आहे ती.
बर, त्यांनी मोबाईल घेऊन दिला तुम्हाला?
हो, मला मोबाईल तिने घेऊन दिलाय, कारण तिनं मी लेकच मानते आता. कारण ती म्हणली माझा तो भाव आहे म्हणल्यावर मला तिला लेकच मानली पाहिजे. ती दोघं बी नवरा बायको लय भारी आहे ती.
तुमचं माहेर कुठलं आहे?
माझं माहेर कुकडवाड आहे, मसवडकडे इकडे.
कुठं आलं ते? तुम्हाला राग येत नाही का तुमच्या नवऱ्यावर?
नाही नाही नाही, राग येत असता तर एवढं झालंच नसतं. मी अनेक
नाही मावशी, आज इतका मोठा नंदी तुमच्या दावणीला आहे आणि आज तुमची परिस्थिती जशी तशीच आहे.
होय.
तुम्ही लग्न करून आल्याच्या नंतर असंच घर होतं
हो तर. हो, असंच हाय हीच घर होत. ते आता बांधलंय, हाय असंच आहे.
आणि आहे तसे आजच आहे. बर.
आम्हाला राग यायचं काय नाही.
हा.
मला मला ह्या जनावरातलं काही माझं लग्न.
मग आज तुमच्याकडं दारात इतक्या गाड्या घोड्या सगळ्या काही गोष्टी, हा जो आनंद होता हा आनंद सगळा निघून गेला.
हो, त्या आनंदापेक्षा ही आनंद मोठा आहे. ते वस्तू जरी गेल्या तरी काय नाही. आज महाराष्ट्रातली एवढी लोक येते ती रोज नाही म्हणलं तर 100-150 माणूस दारात असते.
बर.
आता नंदी नसता तर ती हे माणसं आली असती का?
बरोबर.
आली असती का सांगा बरोबर? माणसं मला बाई काय बाई म्हातारी माणसं सुद्धा म्हणली, बाई तू बैल विकून टाक, एखादा बंगला बांध, गाड्या घोडं घे.
नसते. हम्म. हम्म, हम्म.
काय ती बंगला बैल विकला आणि गाड्या घोडं काय घेऊन बघा येणार आहे ती का माणसं?
तुमच्या मैत्रिणी असतील ना?
हसते नाही.
मग काय म्हणतात त्या राजाविषयी?
म्हणते ते की राजाला विकून तुला ही कर ती कर, मला काय करायचं माझं.
आणि नाही, राजाने मैदान केल्याच्या नंतर गुलाल घेतल्यावर मग काय म्हणता?
मग काय म्हणते तेव्हा तेवढंच तो तोंड मुरगा त्याच्यानं चांगलं झालं म्हणते ते. असंच की असतंय ना, कोणाला तरी बरं वाटतंय का सांगा बघू बरं.
<laughs> नक्कीच. मित्रांनो, मावशीची मुलाखत घेण्याचं कारण एक आदर्श बैलगाडा मालकीन. ठीक आहे, गोठ्यावर मैदानात त्यांचं नाव निघत नसेल, पण गोठ्यावरती जर खरंच राजाला सांभाळ करत असेल त्या, तर खऱ्या अर्थाने सांभाळता, म्हणूनच राजा सगळं काही त्यांचं ऐकतो.
हो, माझं सगळं आहे.
चालतं, धन्यवाद.